बार्शी तालुक्यातील आगळगाव ते पायघण रस्त्याच्या दुरुस्तीसाठी सुरू आहे आंदोलन. मागच्या पंचवीस वर्षापासून या रस्त्याची डागडुजी दुरुस्ती केली नसल्याचा शेतकऱ्यांनी केला आहे आरोप. पावसाळ्यात या चिखलमय रस्त्यातून वाट काढताना शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे आढळून आले आहे. दरम्यान या रस्त्याचे डांबरीकरण मिळालं होतं, पर मंजुरी मात्र काही कारणास्तव रखडली आहे. काम या रस्त्यालगत जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास शेतकऱ्यांचा आहे राबता. रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला तात्काळ सुरुवात नाही केली तर सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर चिखल टाकण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
मी महादेव गंभीरे. आगळगाव ते पायगन वस्ती हा रस्ता इतका दुरावस्था झालेली आहे की त्या ठिकाणी मजूर जाण्यास सुद्धा नगमनीत आहेत. माझा गट नंबर दोनशे एकोणसत्तर यामध्ये मी आता उडीद काढायला आलेला आहे. त्या ठिकाणी मजूर जाण्यासाठी वाट नाही, त्यामुळं हा मंजूर झालेला रस्ता त्याकडे आमदार साहेबांनी लक्ष द्यावे आणि रस्ता लवकरात लवकर मार्गी लावावा, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल. आज जे मी हे आंदोलन करत आहे हे चिखलात बसून करत आहे. या आंदोलनाची जर दखल अधिकाऱ्यांनी नाही घेतली तर इथून पुढं हा चिखल माझ्या अंगाला लागलेला त्यांच्या टेबलवर नेऊन त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.